नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वात प्रथम नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वृद्धापकाळातील समस्या हा व्हिडिओ जर आपण बघितला असेल किंवा नसेल तर जरूर पहा, कारण त्याची दुसरी बाजू आज मी या व्हिडिओतनं आपणासमोर मांडणार आहे. माझ्याकडे एक वयोवृद्ध आजी आजोबा आले होते, जे वयाने आणि शरीराने देखील अगदी जर्जर झालेले आहेत. त्यांच्या हातापायाला सूज होती, त्यांना चालता येत नव्हतं. त्यांच्याकडे बघून असं वाटेल की अरे बापरे, की किती त्रास आहे या लोकांना, ह्या आजी आजोबांना, कारण ते शरीराने कुठेतरी विकलांग आहेत. आल्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर हे कळलं की त्यांची अशी तक्रार आहे की मॅडम, आमची मुलं आम्हाला बघत नाहीत, आमची मुलं आम्हाला मेंटेनन्स म्हणजे पैसा देत नाहीत, आम्हाला जेवण देत नाहीत, आमचा मेडिकल एक्सपेंडिचर बघत नाहीत, अशी भरमसाठ तक्रार ते करत होते आपल्या दोन मुलांच्या विरोधात. त्याच्यात त्यांनी पोलिसांची मदत घेतली होती. त्यामुळे पोलिसांना देखील माझ्या ऑफिसमध्ये बोलवून मी सगळी शहानिशा करून घेती घेतली की ॲक्च्युअलमध्ये आहे काय. मग मला असं कळलं की हे आजी आजोबा कुठेतरी आपण विकलांग आहोत किंवा आपल्याला कोणीतरी सिंपती देईल, दया दाखवेल आणि ह्या कारणाकरता ते मुलांची नावं समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खराब करतायत, त्यांच्या विरोधात खोटं बोलतायत, त्यां त्यांना बदनाम करण्याचा त्यांचा कट आहे. मग मी म्हटलं, आजोबा चला मला तुमच्या दोन्ही मुलांचे नंबर द्या. त्या दोन्ही मुलांचे नंबर घेतल्यानंतर पूर्ण कुटुंब माझ्या ऑफिसला येऊन गेलं. आमची एक तास मीटिंग झाली आणि त्यातनं मला ह्या गोष्टी समजल्या की ते जे आजोबा आहेत ते कुठेतरी मेंटली थोडं डिस्टर्ब आहेत, त्यांना माहितीच नाही आहे किंवा आपण जसं म्हणतो ना की आपल्या पूर्वापार घरापासनं मारझोड करणं बायकांना, हा त्यांचा कुठेतरी एक त्यांची सवय आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की अरे आपण आपल्या फॅमिलीमध्ये असं कोणाला बघत नाही. सुनांना त्रास देणं, मुलांना त्रास देणं, स्वतःची जी प्रॉपर्टी आहे ती दोन मुलांना न देता कुणाच्या तिसऱ्याच ना च्या नावावर नॉमिनेशन करून टाकणं, अशा प्रकारचं प्रचंड त्रास ते आजी आजोबाच ह्या दोन मुलगे आणि त्या सुनांना देतात. सुनांनी मला सांगितलं की मॅडम, ह्याच्या विरोधात मी एकदा पोलीस देखील बोलवले होते आणि पोलिसांनी मला चांगली मदत केली, कारण कुठेतरी धक्काबुक्की करताना त्या सासऱ्याने म्हणजे जे अंकल आले होते त्यांनी मला देखील कुठेतरी चुकीचा हात वगैरे लावला होता. सो अशा प्रकारे मला ते त्रास दिला होता आणि त्या विरोधात मी पोलिसांकडे गेले होते. घरात नग्न फिरणं याच्यामुळे त्यांच्या ज्या दोन नाती आहेत त्यासुद्धा कुठेतरी त्रासल्या जातात.
बघा, अशा प्रकारचे प्रयत्न किंवा अशा प्रकारचे जर वागणूक एखादे सिनियर सिटीजन करत असतील, म्हणजे अगदी त्यांची नामुष्की होत असेल त्यांच्या मुलांना, त्यांच्या सुनांना आणि त्यांच्या नातवंडांना राहायला, तर त्यांची बाजू घेऊन कोर्टामध्ये जाणं हे कुठेही योग्य ठरत नाही. पोलिसांना फोन करायचा याच्याकरता की मुलं मला त्रास देत आहेत, परंतु प्रॅक्टिकलिटीमध्ये मुलं त्यांच्यासोबत राहतच नाहीत. आज घरामध्ये असं वातावरण असल्यामुळे दोन नाती, एक मुलगा आणि एक सून घर सोडून कुठेतरी दुसरीकडे राहत आहेत, म्हणजे त्यांना इलाज नाही आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी आपलं काहीतरी एक विल केलेलं आहे. त्या विलमध्ये देखील ही जी दोन मुलं आहेत त्यांना फ्युचरमध्ये माझ्या प्रॉपर्टीतनं काहीही मिळू नये ह्याकरताचा बंदोबस्त त्यांनी करून ठेवलेला आहे. बघा, वृद्धापकाळामध्ये मी नेहमी असं म्हणते की तुम्हाला जर मुलांकडनं चांगली ट्रीटमेंट पाहिजे असेल किंवा जर चांगली वागणूक पाहिजे असेल, पैसे तर ठीक आहे, ती मुलं आज म्हणतायत की मॅडम पैसे तर आम्ही देऊच, आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु ह्यांना ह्यांचं चांगलं इन्व्हेस्टमेंट आहे, ह्यांची दोन स्वतः मालकीची घरं आहेत, असं असताना फक्त आणि फक्त आम्हाला पिडण्याचा ह्यांचा हेतू आहे. आणि हा स्पष्ट झाल्यानंतरच मी या मताला पोचले की आजोबांना ह्या कोर्टामध्ये जाण्याकरता कुठलेही पॉईंट्स व्हॅलिड नाही आहेत. या केसवरनं मला आज एवढंच सांगायचं आहे, मेंटली प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर उपचार होऊ शकतात. जर आपल्याला फिजिकल काही गो त्रास असतील तर आपण त्याच्यावर औषधोपचार डॉक्टरकडे जाऊन करू शकतो, परंतु मानसिकताच जर तुमची मुलांना पिडण्याची असेल तर त्याच्यावर कसलाही इलाज नाही. दोन्ही सुना दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं व्यवस्थित डबा देत होत्या, परंतु त्यांनीच ते डबे फेकून दिल्यानंतर मगच त्या मॅडम म्हणाल्या, सुना म्हणाल्या की मॅडम आता आम्ही हे जेवण का प्रोव्हाइड करायचं जर तुम्ही असा अन्नाचा जर अपमान करत असाल तर. त्यामुळे असे वेड्यासारखे हट्ट, वेड्यासारखे आपल्या वयानुसार ह्या अशा जबरदस्ती करणं हे कुठेही व्हॅलिड होत नाही. त्यामुळे ह्या मे व्हिडिओतनं मला आज इतकाच मेसेज द्यायचा आहे की आपल्या मुलांची सुद्धा लग्न झालेली आहेत, त्यांनासुद्धा काही कुटुंब आहेत स्वतःची आणि त्यांचासुद्धा एक वेगळा चरितार्थ आहे. आज पॅरेंट्स आणि मुलं यांच्यामध्ये खूप कधीकधी दरी होऊन जाते. त्यांना असं वाटतं की अरे मुलं आम्हाला सांभाळत नाही आहेत, परंतु लक्षात घ्या, आपण कुटुंबात राहतो, खेळीमेळीच्या वातावरणाने आईवडिलांना सांभाळणं, त्यांना पैसे देणं ह्या गोष्टी कर्तव्यात जरी येत असल्या तरी देखील वृद्ध लोकांनीसुद्धा हे समजून घ्यावं की आता त्यांचं देखील कुठलं तरी एक आयुष्य सुरू झालेलं आहे आणि त्यांना सांभाळून घेणं हे फार गरजेचं आहे. शेवटी जाताना ती दोन्ही मुलगे मला सांगतात की मॅडम ते आमचे आईवडील आहेत, आम्हाला त्यांच्या विरोधात काहीही करायचं नाही आहे, आमच्यापेक्षा ह्या दोन बायका म्हणजे आमच्या बायको यांना दोघांना सांभाळतात, परंतु कुठेतरी जेव्हा लिमिटच्या बाहेर ही हॅरॅसमेंट आम्हाला देखील वा कळ व्हायला लागते, तेव्हा मग कुठेतरी आम्ही दुरावले जातो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सांभाळून राहा आपल्या आईवडिलांसोबत. धन्यवाद.